महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड.
येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, म्हणजे आमदारकीच्या निवडणुकी. या आमदारकीमध्ये जे भूमिका निभावेल त्याचाच मुख्यमंत्री बनेल. पण त्याच्याच आधी दोन महिने अगोदरच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. कारण ह्या पोस्टर जर बघाल तर ajit pawar यांचा जो बावीस जुलैला वाढदिवस आहे, याच्याच ह्या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर एका त्यांच्या कार्यकर्त्याने थेट भावी मुख्यमंत्री म्हणून हे लिहिलेलं आहे आणि चक्क सांगण्यात आलेलं आहे की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी पक्षाचे जे चेहरा आहे आणि तेच भावी मुख्यमंत्री बनतील ते म्हणजे ajit pawar. असं चित्र हे मंत्रालयाच्या बरोबर थेट समोर लावण्यात आलेले आहे उत्साही कार्यकर्त्यांनी. पण ह्याच्याचवरनं राजकारण तापायला लागलंय हे मात्र नक्की, कारण की अद्यापही कोण मुख्यमंत्री बनणार याच्यावरची चर्चाही न जाता एका कार्यकर्त्याने अतिउत्साहाच्या भारात हे असं पोस्टर लावून ठेवलेलं आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.